मला थोडंसं आउट ऑफ the way जाऊन अ, प्रश्न विचारायला आवडेल की आज तुम्हाला अनेक वेगवेगळ्या भूमिका मिळत आहेत, आज लोक तुम्हाला ओळखतात, तुम्हाला प्रसिद्धी मिळते, तुमचे खूप चाहते आहेत, पण एक काळ असा सुद्धा असेल ज्या वेळेला तुम्ही स्ट्रगल करत होतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल चुकत नाही कोणालाच, पण तो वेगवेगळ्या पद्धतीने येतो. त्यावेळेस आता एक सगळं आठवल्यानंतर असा एखादा तुम्हाला प्रसंग आठवतो का की त्यावेळेला मी हा निर्णय जर का घेतला नसता तर आज मी इथपर्यंत पोहोचलो नसतो?
हां, असे खूप निर्णय आहेत की पूर्वी काम नसायचं किंवा रिकग्न ओळख नव्हती माझी, चेहऱ्याला ओळख नव्हती, मला ओळख नव्हती, किंवा ज्यांना मी माहीत होतं चांगला अभिनेता आहे ते मुद्दाम दुर्लक्षित ठेवत होते मला, असं बऱ्याचदा होत होतं. खूप अन्याय झाले, माझा काही काही रोल माझ्याकडून काढून घेतले गेले अर्ध्यातून, दुसऱ्याला दिले गेले जवळच्या माणसाला. ते खूप वेळा झालं की असं फ्रस्ट्रेशन यायचं की हे करावं की नको, पण मी जिद्दीनं करत राहिलो की आज ना उद्या आपल्या टॅलेंटला न्याय मिळेल. खूप वेळा खूप ठिकाणी खूप अपमान झाले की काय काही सहकलाकारांनी सांगितलं मला याच्याबरोबर काम करायचं नाही विनाकारणच. तर असं खूप वेळा झालं, पण मी मी म्हटलं नाही, आपण प्रूव्ह करूया आपण एक दिवस स्वतःला. ते होत गेलं. मग ज्या समोर येतील त्या भूमिका निष्ठेनं करत गेलो मी, पण त्या निष्ठेचं फळच मिळायचं नाही असं व्हायचं. पण तरी मी पुढची भूमिका तेवढ्याच निष्ठेनं करायचो, तेवढ्याच जीव लावून करायचो. मी कधी पैशासाठी मीटर पडतंय म्हणून कुठलं काम नाही केलं की चला मीटर पडतंय ना चल करू, असं नाही केलं. मनापासून केलं, जे येईल ते समोर मनापासून. त्यातून मला फायदा किती मिळतोय पैशाच्या रूपात हे नाही बघितलं, मला आत्मिक समाधान किती मिळतं आणि ज्यांनी मला काम दिलंय त्यांना मी रिटर्न्स देतोय. तर काही निर्णय बिग बॉस स्वीकारणं हे माझं व्यक्तिमत्व म्हणून काय झालं होतं की काही जणांनी माझ्याविषयी अफवा पसरवल्या होत्या की हा माजोरडा आहे, हा त्रास देतो सेटवर विनाकारण. आणि त्याचं कारण होतं की मी जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे परखड सत्य बोलतोय आसपास घडणाऱ्या घटनांविषयी, तर त्यामुळे माझ्यावर राग धरून बऱ्याच जणांनी खोट्या अफवा पसरवायला सुरुवात केली होती की याला काम मिळू नये म्हणून. तर बऱ्याच जणांना ते खरंही वाटलं होतं. मी ॲक्च्युली कुठलेही माझ्या काम करणाऱ्या कुठल्याही सिरियलमधल्या कोणीही सांगावं की मी कधीच भांडणं कोणाशी सेटवर विनाकारण भांडत बसलो असं केलं नाही, टँट्रम्स दाखवलेले नाहीत. मी कधी सेटवर उशिरा पोहोचलेलो नाही, कधी पैशांसाठी माझे पैसे बुडवले तरी फार तगादा नाही लावला, कधीच मी असं नाही केलं की कन्व्हिनियन्ससाठी भांडत बसलोय, अडून बसलोय, असं कधी नाही केलं. माझं काम मात्र मी चोख केलंय, जे येईल समोर ते अपेक्षेपेक्षा दहा पटीनं द्यायचं एवढं मी केलं. तरीसुद्धा मग माझ्याविषयी असं पसरवलं गेल्यामुळे मला कामं खूप कमी मिळत होती. बिग बॉस निर्णय, बिग बॉस स्वीकारण्यामागचा माझा हा हेतू हा होता की बिग बॉसमधून खरं व्यक्तिमत्व कळतं लोकांचं. मी जर खरंच वाईट असेल तर मला कळेल, म्हटलं मी वाईट आहे, माझ्यात हे हे बदल केले पाहिजेत. पण मी वाईट नसेल तर जगाला कळेल की हा वाईट नाही, करूया बिग बॉस. हा निर्णय माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. मी बिग बॉसला होकार दिला, कारण बिग बॉस सीझन टूला मी नकार दिला होता त्यावेळी त्यावेळी नकार दिला, पण फोरला मी तिथून माझं आयुष्य बदलून गेलं, कारण मी खरा काय ते कळलं लोकांना आणि मला प्रचंड काम मिळायला सुरुवात झाली त्यानंतर. त्यानंतर कंटिन्युअस मी काम करतो. ही दुसरी सिरियल येते माझी, सहा सिनेमे येत आहेत, त्यातलं हां एक रिलीज झाला, आणखीन पाच सिनेमे येत आहेत.
अरे वा.
तर असे एक रांग लागली कामांची, चांगले चांगले आणखीन पुढं टर्निंग पॉईंट ठरला.
टर्निंग पॉइंट ठरला म्हणजे
त्यामुळे बिग बॉस घेणं हा निर्णय माझ्या आयुष्यात खूप टर्निंग पॉईंट ठरला आणि त्याचा फायदा आत्ता प्रचंड होतोय की आता आता हे काम करायला खूप मजा येते, ओळख मिळाली.
बरोबर.
परत आजकाल कसं आहे ना, फक्त सिनेमातल्या कामावर किंवा नाटकातल्या कामावर तुमचे फॅन्स नाहीत तयार होत, तुमचं व्यक्तिमत्व बघतात लोक. तुम्ही सोशल मीडियावर काय विचार मांडताय, तुम्ही कसे आहात खऱ्या आयुष्यात, त्यानुसार तुमचे फॅन होतात लोक. आजकाल ते तो जमाना गेला की सिनेमा बघायचा आणि मी जो फॅन झालो, तर ते फक्त ओळखतात म्हणून सेल्फी काढतात, पण मनापासून की हा नट मला आवडतो ते व्यक्तिमत्व बघून होतं. ते मला प्रेम लाभलं महाराष्ट्राचं सगळ्या, की मनापासून लोकांना मी आवडतो, लोक घरी येतात भेटायला किंवा कमेंट्स पाठवतात. आता कालपासून ती प्रोमो पडल्यापासून इतके कमेंट्स, इतके <laughs> मेसेज येतात, तर हे भरभरून प्रेम मिळतं, हे बिग बॉसमुळं टर्निंग पॉईंट ठरला.
क्या बात.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.